12 फेब्रुवारी काँग्रेसला रामराम दिला. 13 फेब्रुवारी भाजपात प्रवेश केला. 14 फेब्रुवारी राज्यसभेची उमेदवारी मिळाली. 15 फेब्रुवारीला राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरला आणि मग राज्यसभा सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली. हा संपूर्ण घटनाक्रम ज्यांच्यासोबत घडला ते म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, जे कायम काँग्रेसी म्हणून ओळखले जायचे, ज्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे देखील काँग्रेसमध्ये राहिलेत. आणि मग अशोक चव्हाण हे सध्या भाजपाकडून राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेलेत. अशातच मराठवाड्यात काँग्रेसला आणखी एक मोठा हादरा बसलाय, ते म्हणजे माजी मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनीही काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि 27 फेब्रुवारी म्हणजे उद्या ते भाजपात प्रवेश करणार असल्याचं कळतंय. चव्हाणांपाठोपाठ आणखी एका नेत्यानं पक्षाला रामराम केल्यानं काँग्रेसला मराठवाड्यात मोठा धक्का बसल्याचं बोललं जातंय. तरी चव्हाणांच्या पावलावर पाऊल टाकत काँग्रेसला सोडचिठ्ठी देणारे बसवराज पाटील नेमके कोण आहेत ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल जाधव, सकाळमध्ये आपलं स्वागत. एकेकाळी डॉक्टर पद्मसिंह पाटलांशी ज्यांनी दोन हात केले, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे बसवराज पाटील. धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेसचे मातब्बर नेते म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. मराठवाड्यातल्या चतुर राजकारण्यांमध्ये सुद्धा त्यांची गणती होते. बसवराज पाटील हे लिंगायत समाजाचे नेते आहेत. ते मूळचे आधीचा osmanabad आणि आताचा धाराशिव जिल्हा यातल्या उमरगा तालुक्यातल्या मुरुमचे रहिवासी आहेत. राजकीय वर्तुळात बसवराज पाटील हे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जातात. ते काँग्रेसचे निष्ठावंत मानले जायचे. औसा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून सुद्धा गेलेत. 2009 आणि 2014 या दोन निवडणुकांमध्ये ते औसा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 1999 साली ते उमरग्यातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून गेले. आमदारकीच्या याच पहिल्या टर्ममध्ये काँग्रेसनं त्यांना राज्यमंत्रीपद दिलं. मात्र 2019 मध्ये अभिमन्यू पवार यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर बसवराज पाटील हे काँग्रेसमध्ये काहीसे साईडलाईन झाले अशी चर्चा होती. त्यामुळे आता बसवराज पाटील यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपची वाट धरल्याचं बोललं जात आहे. बसवराज पाटील हे धाराशिव लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांना लोकसभेचे वेध लागल्याची चर्चा सुद्धा आहे. परंतु महाविकास आघाडीच्या जुन्या फॉर्म्युलानुसार ही जागा राष्ट्रवादीला जाते, तर युतीच्या फॉर्म्युलानुसार ही जागा शिवसेनेला मिळू शकते. परंतु लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या बसवराज पाटलांना आपल्या पक्षात आणून लोकसभेची उमेदवारी देण्यासाठी भाजप सहकारी पक्षांशी वाटाघाटी करेल असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता बसवराज पाटील काँग्रेसला सोडल्यानंतर भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात.
त्यामुळे चव्हाण जसे राज्यसभेवर गेले तसे आता बसवराज पाटील हे सुद्धा लोकसभेवर जातात का आणि त्यांचं लोकसभेचं स्वप्न पूर्ण होतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण भाजपमध्ये सुद्धा धाराशिवच्या लोकसभेच्या जागेसाठी अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये राणा जगजितसिंह पाटील आणि बसवराज मंगरुळे यांचा सुद्धा समावेश आहे. अशा वेळी पर्याय म्हणून बसवराज पाटील यांनी औसा विधानसभा मतदारसंघातून लढण्याची तयारी ठेवली असल्याचं बोललं जात आहे. कारण औसा विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे बसवराज पाटील यांना लोकसभेची नाही तर विधानसभेची उमेदवारी मिळण्याची सुद्धा आशा बोलली जाते. परंतु तिथेही फडणवीसांचे विश्वासू असलेल्या अभिमन्यू पवारांना डावलून भाजप बसवराज पाटलांना उमेदवारी देईन का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी अशोक चव्हाणांनंतर आता बसवराज पाटील, मराठवाड्यातल्या nanded आणि त्यानंतर धाराशिव जिल्हा यामध्ये काँग्रेसला मोठा हादरा बसलाय. त्यामुळे मराठवाड्यातल्या या दोन जिल्ह्यांमध्ये काँग्रेस खिळखिळी झाल्याचं बोललं जात आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं YouTube channel subscribe करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.